नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही वीण दोन्ही बाजूनी वापरता येते, दोन्ही बाजूनी सुंदर अशी ही वीण आहे. एका बाजूने ही याप्रमाणे दिसते, दुसऱ्या बाजूने ही याप्रमाणे दिसते. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण विणण्यासाठी तीनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत आणि ही दोन ओळींचीच वीण आहे. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाही आहेत. पहिली ओळ सुलट बाजूला, पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन असं असणार आहे. आत धागा घ्यायचा, एक उलट विणायचा, त्यानंतर धागा बाहेर. फक्त सुरुवातीच्या पहिल्या ओळीलाच याप्रमाणे उलट टाके विणायचे आहेत. तर एक उलट झाला, त्यानंतर धागा बाहेर घ्यायचा. आता या दोन टाक्यांचं व्हेरिएशन असं असणार आहे. पहिल्या टाक्यातून सुई घालायची याप्रमाणे आणि ही सुई अशी दुसऱ्या टाक्यातून काढायची. हे पहा, हा दुसरा टाका सुलट विणायचा, तो काढून टाकायचा आणि हा जो पहिला टाका आहे तो न विणता उचलून घ्यायचा. हेच तीन टाके पुन्हा पुन्हा विणायचे आहेत. आत धागा घ्यायचा, पहिला टाका उलट विणायचा, धागा बाहेर. या दोन टाक्यांमध्ये पहिल्या टाक्यातून सुई काढून ती याप्रमाणे दुसऱ्या टाक्यातून बाहेर काढायची आहे. हे पहा, हा टाका सुलट विणायचा, त्यानंतर हा टाका काढून टाकायचा. पहिला टाका जो आहे तो न विणता याप्रमाणे उचलून घ्यायचा. हेच तीन टाके एजिंगच्या टाक्यापर्यंत रिपीट करायचे आहेत. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. पहिला उलट, धागा बाहेर, या दोन टाक्यांमध्ये दुसरा टाका याप्रमाणे पहिल्यांदा सुलट विणायचा, तो काढून टाकायचा. पहिला टाका याप्रमाणे उचलून घ्यायचा. इथे रिपिटेशन पूर्ण झालेलं आहे. शेवटचा टाका एजिंगचा, पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला, पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे आहे. दोन उलट, एक सुलट. हेच तीन टाके एजिंगच्या टाक्यापर्यंत रिपीट करायचे आहेत. दोन उलट, एक सुलट, शेवटी पण त्याचप्रमाणे दोन उलट, एक सुलट, शेवटचा टाका एजिंगचा आहे, दुसरी ओळ पूर्ण झाली. याच दोन ओळी पुन्हा पुन्हा रिपीट करायच्या आहेत, पण तिसऱ्या ओळीपासून हा जो सुलट ओळीचा उलट टाका आहे तो याप्रमाणे विणायचा. तर टाके घातल्यानंतर हा लगेच असा विणता येत नाही, म्हणून पहिल्या ओळी तेवढा उलट टाका साधाच विणायचा. आता तिसऱ्या ओळीपासून याप्रमाणे विणायचा. हे पहा, अशी खालून सुई घालायची, हा टाका असा उलट विणायचा, धागा बाहेर. त्यानंतर या दोन टाक्यांचं जे रिपिटेशन आहे ते याचप्रमाणे आहे. हे बघा, उलट टाका तेवढा खालून विणायचा आहे आणि आता इथून पुढे सुलट ओळीला उलट टाका याचप्रमाणे विणायचा आहे. एवढाच फरक आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचा आहे. खालून विणायचा उलट टाका, धागा बाहेर, याप्रमाणे. पहिल्या ओळीनंतर हे विणणं खूप सोपं जातं, कारण का टाके सैल झालेले असतात. हे पहा, ही झाली पहिली ओळ. आता दुसरी ओळ पुन्हा त्याचप्रमाणे असणार आहे. पहिला एजिंगचा, त्यानंतर रिपिटेशन याप्रमाणे दोन उलट, एक सुलट, दोन उलट, एक सुलट, याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं, दोन उलट, एक सुलट, त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे, दुसरी ओळ पूर्ण झाली. प्रमाणे हे डिझाईन हळूहळू दिसायला लागेल. आत्ता ज्या दोन ओळी आपण घातल्या त्याच पुन्हा पुन्हा रिपीट केल्या की ही वीण दिसू लागते. तर काही ओळी घालून घेऊया. हे पहा, काही ओळी घातल्यानंतर ही वीण इतकी सुंदर दिसते, दिसत असेल तुम्हाला. खूप सुंदर अशी ही एक वीण आहे, दोन्ही बाजू खूप सुंदर दिसतात. ही एक थ्री डी वीण आहे, करायला सोपी आहे, दोनच ओळींची असल्यामुळे लक्षात ठेवायला सुद्धा सोपी आहे. ही वीण तुम्ही स्कार्फ, स्टोल, मफलर तसेच gents sweater, mix match sweater यासाठी वापरू शकता. तसेच रिब म्हणून पण वापरू शकता, बॉर्डर म्हणून पण वापरू शकता. खूप अशी थ्री डी ठसठशीत एकदम उठावदार अशी ही वीण दिसते. तर आशा आहे की तुम्हाला ही वीण सुद्धा नक्की आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.